कोल्हापूरचं एक आदत एक बैल मैदान झालं आणि आज आपले धनावडे बाप्पा आपल्या सोबत आहेत, कारण आज त्यांनी पण आज गुलाल घेतलेला आहे, फायनलचे ते पण मानके राहिले आहेत. काय सांगाल बापू, काय आजचा क्षण कसा आहे, काय आनंदाचा क्षण?
नाही, आज आनंदाचा क्षण आहे माझ्या.
कसं वाटतंय आज, म्हणजे एक म्हणजे तुमच्या आज बैलाने गुलालात तुम्हाला एक मान मिळवून दिला, कसं वाटतंय मी सांगा?
मला मान म्हणजे पुसेगावच्या बापूच्या बैल पक्षा यांच्या मला मान मिळाला.
बरं. आज तुम्ही एक म्हणजे अंपायरिंग तुमचं काम असतं एक धनावडे बापू म्हणजे पंच, पण आज तुम्ही एक गाडा मालक सुद्धा म्हणून इथं आला होता.
हो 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 हो
काय सांगाल, म्हणजे ते आणि तुमच्या बैलाने दोन्ही साध्य करून दिलंय, म्हणजे एक तुम्ही तुमचं नाव एक फेमस आहेच, पण आज तुम्ही गाडा मालक म्हणून गुलालात राहिलाय.
हो हो हो, आज खुश आहे मी.
काय सांगाल, आजचं मैदान कसं झालं? काय बैल कसा पळाला आपला?
नाही, चांगलं मैदान झालं.
काय
नंबर कोण चांगलं पाहिलं माझं आज पहिल्यांदाच पाहिजे तीन फेर त्याला झालं.
कसं काय पहिल्यांदा तीन फेऱ्या त्यात गुलाल, मग आता पुढचं स्वप्न कसं पाहताय?
हो,
म्हणजे आज तुम्हाला गुलाल तर मिळालाय, पण आता तुम्ही पुढं कसं असणार नियोजन कसं?
बघू आता पुढं जसं पैरं होतील तसं करायचं.
बरं. आणि काय गटाला सेमीला कशी पळाली गाडी?
तर ती गाडी बैलांना चांगली ओढून बघा आणली खोंडाला.
बरं. किती वर्ष आहे साधारणतः रायफल आपलं?
ती 14 एक महिन्याचं.
14 एक महिन्याचा. मग आता इथं ज्यावेळी मैदानात तुम्ही बिझी असता, पंच म्हणून कामगिरी करता, पण ज्यावेळी सराव असतो त्यावेळी सराव नियोजन कसं करतो कोण काय?
नाही, त्या पोरं मी ज्या जे मैदान असेल त्या सराव करायचा.
हां बरं. आजचं मैदान कसं झालं एकंदरीत, काय सांगाल?
नाही, चांगलं झालं.
चांगलं झालं. आणि काय सांगाल, म्हणजे आता पुढचं नियोजन तुमच्या रायफलचं कसं असणार आता, म्हणजे गुलाल मिळवून दिला म्हणजे आता पहिरे पण,
बघू आता पहिरं कसं आहे, नितीन ड्रायव्हर काय करते ती, बापू काय म्हणते ती, बघू नियोजन पुढचं.
आणि काय सांगाल आजचं म्हणजे आता मैदान पार पडलंय, आता पुढे पुसेगावचं पण मैदान येणार आहे, पुढे भरपूर मैदान आहेत, मग त्याचं नियोजन तुमचं कसं असणार काय?
नाही नाही, आता पुसेगावचं मैदान ते ओपनमध्ये आपला आदत बच्चा आहे, पुढल्या वर्षी आपण पुसेगावला बघा.
पण आता तुम्ही आदत आहे म्हटल्यानंतर आदतमध्येच पळवणार बैल तुमचा.
हो हो हो.
बरं. आणि ते सोबतीला कोण पळवलं काय
नाही नाही, पुढचं आता नाही, पुढचं पायरं वेगवेगळं असतात ना.
आज? आज कोणता बैल होता?
पुसेगावचा बापूंचा आहे ती बापू,
बरं. कशी जोडी पळाली, काय सांगाल दादा?
नमस्कार.
नमस्कार.
आज पक्षाने बापूंची रायफलची छान गाडी पळाली.
आज बापूंचं सांगितलं त्यांनी की पहिल्यांदाच त्यांचा बैल पळाला आणि तुमच्या बैलाबरोबर त्याने म्हणजे एक गुलाल घेतला त्याने. कसं वाटतंय आजचा आनंद काय आहे?
आनंद भरपूर झालेला आहे. बापूंना पहिला गुलाल देण्या मान देण्याचं आपलं बैलांमुळे आपल्या मिळाला.
बरोबर
बापूंचे वासरू छान पळाले, एकदम सुंदर साथ दिली त्यांनी.
बरोबर. पण बापूंचं वासरू पळतंय हे आपल्याला कसं माहिती, म्हणजे कारण आता बापू मग मैत्री
नाही माहिती नाही, मैत्री संबंधात बापूंचं वासरू मी बघितलेलं नाही, पण त्यांच्याकडे काय लेवलची बैल असते हे माहित असते ना आम्हाला. असं बापू हे कसलाही बैल पाळणार नाहीत.
बरोबर, म्हणजे एक नक्कीच, म्हणजे एक शब्दा खातीर म्हणजे बैल मागितला दिला असं झालंय.
त्या बैलाची कॅपॅसिटी असणारी माहितच होतं आम्हाला, त्याशिवाय बापू मैदानात बाहेर काढत नाही.
बरोबर, नक्कीच नक्कीच. बापू ही पुढे जोडी पाहायला मिळणार का, बघायला मिळणार का घरचीच जोडी?
त्याला काय घरचीच जोडी आहे ही. बापू बापू.
बरोबर, नक्कीच.
हा.
अजून काय?
आणि समालोचक पण म्हणले की बाबा झेंडापंच छकड्यात उभे राहिलेत आज.
नाही, आज नव्हतं मी झेंडा पंच, त्यामुळे आपल्या छकड्यात उभा राहिलो.
नाही.
मला परत काय माणसानं म्हणून नाही की बाबा झेंडा त्या गाडी ही झाले, तसलं काय नाही ना आता.
नक्कीच, म्हणजे एक तुम्ही गाडा मालक म्हणून आज इथं आला होता आणि आज एन्जॉय केला, म्हणजे एका पंच म्हणून कामगिरी असते ती वेगळी असते आणि आज गाडा मालक म्हणून येणार, म्हणजे आता ते दोन मधलं तुम्हाला फरक काय वाटतं, गाडा मालक होणं आवडतंय का पंच म्हणूनच कामगिरी बरं वाटतं?
हा हो, गाडा मालक हा वेगळी असती. नाही नाही, पंच म्हणून गाडा मालक <laughs> गाडावर पंच आपला.
नक्कीच नक्कीच.
आणि मला एवढं महाराष्ट्राने प्रेम दिले ना पंचांवर.
बरोबर, नक्कीच. आजचं मैदान पण खूप झालं, छान झालं आणि
छान झालं आणि नितीन ड्रायव्हर गाडी चांगली पळवली.
त्यांना बैलगाडी क्षेत्रातला चपळ चित्त म्हणून ओळखलं जातं, म्हणजे काय सांगाल त्याच्याविषयी, ड्रायव्हरांविषयी?
ना नितीन ड्रायव्हर विचारा त्यांना.
ड्रायव्हर काय सांगाल, काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
तुम्ही सांगा.
सेमी असली म्हणजे हाना काय वाटत नाही.
बरोबर.
बापूंचा बैल शेणा लागला, वासरू किती असलं कमी पळालं तरी काय अडचण नाही, बैल घेऊन येणार गाडी.
नक्कीच. आणि ही जोडी बरोबर.
आणि वासरू पळायला काय अडचण नाही.
ही जोडी कशी पळाली आज, म्हणजे गटाला, सेमीला, फायनलला कशी पळाली काय?
मोकळीच पळाली, अशी काय म्हणजे टाकाटाकीत नाही किंवा काय नाही, मोकळीच गाडी हानी एवढी निघत होती.
नक्कीच. आणि बापू, आज तुमचं म्हणजे एक गाडा मालक म्हणून निकालात पण तुमचं आज नाव आले.
हो हो.
कसं वाटतं म्हणजे आज सगळ्यांना म्हणजे एक धक्का बसणार की बापूंचा पण बैल राहिलाय आणि गुलाल राहिलाय मेन म्हणजे पहिल्यांदाच.
हो हो. हो.
नक्कीच तुम्हाला पुढे पण तुमचा हा रायफल आणि दादा आपला पण बैल हा पुढे गुलाबात राहील ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.